गाईज, आम्ही आता ते 3D भस्म आरती बघायला चाललोय. गाईज, ही बस बघा, छान आहे. गाईज, दुर्लभ दर्शन केंद्र. हे असं 3D मध्ये भस्म आरती दाखवत. सो गाईज, आता आम्ही एक्सपिरियन्स घेणार आणि तुम्हाला सांगणार.
चलेगा क्या बोलना?
सगळेजण आम्ही बघू.
पलक, कुछ हो रहा है क्या पलक?
अनुजदा.
कुछ हो रहा है क्या?
खूप छान एक्सपिरियन्स आहे. पूर्ण दर्शन घेतलं तेव्हाही असं फील नाही झालं जे आता 3D मध्ये बघून फील झालं. असं खरंच असं वाटलं की महादेवांची पिंड समोर उभी होती आणि खरंच मला शब्दात बोलता नाही येत, एवढं छान वाटलं. भस्म आरती जी मी बघितली ना, मला जी ती गर्दीत सुद्धा VIP दर्शन घेऊन सुद्धा आम्हाला बघता नसतं आलं. म्हणजे गर्दीमध्ये आम्हाला मागे पुढे हे ते करून, म्हणजे 3D मध्ये मी बघितलं ना, मला खरंच खूप आवडलं. माझा एक्सपिरियन्स खूप चांगला होता, खूप म्हणजे खूप. तर तुम्ही नक्की या इथे. मी तुम्हाला त्या दादाची ID दाखवते, त्याच्यावर त्यांचा नंबर असेल आणि त्यांच्यावर येऊन तिकीटं काढून दाखवा.
हमारा डिवाइन टेक्सटाइल कंपनी है.
हा, बोल.
जय श्री महाकाल. महाकाल मंदिर में दुर्लभ दर्शन नाम का हमारा एक हॉल बना है, जिसमें हमारी कंपनी का नाम है Divine Tech XR Innovation Company Private Limited. उसमें हम महाकाल की भस्म आरती बताते हैं. 9 से 10 मिनट की ये डॉक्यूमेंट्री रहती है. इसका 150 चार्ज है पूरी. इसमें भस्म आरती बताते हैं, कैसे होती है भस्म आरती, क्यों होती है, क्या कारण है, कैसे पट खुलते हैं भगवान के, क्या क्या तैयारियाँ होती है, कैसे जल अभिषेक होता है, जल कुंड कहाँ पर, ये सबको डिटेल में बताते हैं. ऐसे हमारे पास और भी डॉक्यूमेंट्री चार ज्योतिर्लिंग है, दो शक्तिपीठ है, एक उज्जैन नगर दर्शन. आप यहाँ पे विजिट कर सकते हैं, बहुत अच्छा लगेगा. जय श्री Mahakal.
Thank you. जय महाकाल.
बंद नको नको. खूप चांगला एक्सपिरियन्स होता गाईज. तुम्ही आता सगळ्यांना पण विचारा, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता सांगा.
खूप मस्त, छान होता. वापस करू वाटलं.
खरंच असं वाटलं गाईज की आम्ही हा 9 मिनिट तर गेले ते आम्हाला समजलंच नाही.
आणि असं वाटतं खरंच दर्शन झाले वाटतं देवाचं.
आणि आमची
असं खरं खरं वाटतं देवाचं दर्शन झालं असं वाटतं मनापासून.
तुझा एक्सपिरियन्स काय बोलतो?
माझा पण खूप छान झाला. असं वाटतं आपण देवासमोर बसून आपण स्वतः पूजा करतोय असं वाटतंय.
देवासमोर बसून आरती करतो.
हा एक्सपिरियन्स नक्की घ्या एकदा,
पण खूप खूप मस्त वाटलं भस्म आरती बघून. खूप खरंच सुंदर आहे. तुम्ही पण बघा आणि आमच्या अकाउंटला सबस्क्राईब
तेव्हा दर्शन पूर्ण वाटत तुमचं.
एक्सपिरियन्स नक्की घ्या खरंच गाईज, खरंच एक्सपिरियन्स घ्या नक्की.
करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणि सांगितल्याप्रमाणे त्या दादाने जसं तुम्हाला सगळं सांगितलं ते तुम्हाला सगळं बघायला भेटेल इथे. आणि मंदिराच्या समोरच याचे तिकीट काउंटर आहे. कुठे मंदिराच्या समोरच ना, मी तुम्हाला दाखवलं तसं ते मंदिरासमोर तिकीट काउंटर आहे, तिथून तिकीट घ्या आणि इथे नक्की या गाईज, खरंच नक्की या. आणि तुझा एक्सपिरियन्स कसा आहे?
नाही, खरोखर खूप मंदिराचा एक्सपिरियन्स केला जवळूनच. असं वाटतं मी मंदिराच्या बाजूलाच आहे, ब्राह्मणांच्या बाजूलाच बसलोय आणि स्वतः पूजा करतोय. थोडा छान एक्सपिरियन्स होता.
जो दर्शन आपण मंदिरात जाऊन पण नाही घेऊ शकत.
नाही घेतला तो या 3D मध्ये जी मजा आली, असं वाटलं की खरोखर दर्शन पूर्ण झालं.
ठीक आहे,
Thank you.
thank you दादा, आम्हाला दर्शन दिलं, दर्शन आम्हाला खरंच भेटलं, चांगलं वाटलं. Thank you. Marathi नाही समजती नाही मराठी. हमको दर्शन मिला उसके लिए thank you.
Okay, welcome.
Thank you guys. आम्ही आता तिथून निघालेलो आहोत. हे बघा
मंदिर मधला आवाज पुढे एकदम, इथून तर कल्याणचे पण पुढे वाटते.
मंदिर केवढा मोठा आहे ना, पण किती जागे काय हो गाईज. उज्जैनला आले ना, खरंच तो 3D भस्म आरती तुम्ही नक्की एक्सपिरियन्स घ्या. मला तर खूप आवडलं ते. दर्शन कंप्लीट झालं असं वाटलं. आणि त्याचे तिकीट्स आहेत गाईज फक्त आणि फक्त पर पर्सन 150 रुपये. सो तुम्ही नक्की या.
जय जय मला.
काही तिथला नाईटचा व्ह्यू खूप छान असेल, बट आम्हाला नाईटला यायला पॉसिबल नाही झालं, सो आम्ही डेला आलोय. गाईज, एवढं छान वाटतंय ना बघायला. विचार करा, दिवसाच एवढं छान वाटतंय, तर रात्रीचं काय सीन असेल इथे, रात्री काय छान दिसेल. हे कोणतं मंदिर आहे? कॉरिडॉर. ओके, कॉरिडॉर आहे. गाईज, हे कॉरिडॉर आहे, मीन्स इथे सगळं कोरीव काम दिसेल. जेवढे देव आहेत, देवांनी जे काही केलेलं ते सगळं इथे कोरलेलं. हे पूर्ण फिरायला भेटलं तर मी दाखवते तुम्हाला. गाईज, खरंच नाईट व्ह्यू काय छान असेल इथला. तुम्ही नाईटला या इथे. सो गाईज, आता आम्ही मंदिराच्या बाहेर निघालेलो आहोत. खूप छान दर्शन झालं आणि खूप मस्त वाटलं. मी तुम्हाला बाहेरून दाखवते मंदिराचा व्ह्यू.
काहीच खूप फिरायसारखं आहे, म्हणजे एक दिवसही कमी पडेल. एवढे देव, एवढ्या स्टॅच्यू, एवढे मंदिरं आहेत. सो तुम्ही इथे स्टे करायला या आणि याल तर नाईटचा व्ह्यू बघायला या, खूप छान आहे.